एक धक्कादायक बातमी समोर आली आहे ती उरणमधील yashshree shinde या वीस वर्षीय तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आरोपीने तिचे अवयव कापले, चेहऱ्याचा चेंदामेंदा केला व पनवेल रेल्वे स्टेशन जवळच्या झुडपामधील तिचा मृतदेह पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. आरोपीने तिची हत्या का केली हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जयेश घोडविंदे आणि आपण पाहत आहात Sanvad Maharashtra News. यशस्वी एका कॉल सेंटरमध्ये काम करत होती. गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी यशस्वी पनवेल स्टेशनकडे गेली. सायंकाळी साधारण साडेचार नंतर तिचा फोन बंद झाला. त्यानंतर यशस्वी कोणालाच दिसली नाही. पंचवीस जुलै रोजी यशस्वी बेपत्ता झाली होती. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. या दरम्यान तिचे फोन रेकॉर्ड तपासण्यात आले. त्यातून अनेक गोष्टी, धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीसमध्ये उरणमधील यशस्वी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आरोपी विरोधात पोक्सो ॲक्ट अंतर्गत एफ आय आर दाखल केली होती. दोन हजार एकोणीसमध्ये तरुणी अल्पवयीन होती. ती चौदा पंधरा वर्षाची होती. या प्रकरणात दाऊद शेख या तरुण तुरुंगाची हवा खावी लागली होती. त्यानंतर बराच काल तो तुरुंगात होता. ही बाब समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. कॉल रेकॉर्डमधून धक्कादायक बाबी उघड उघड झाल्या आहेत. तपास करणाऱ्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस जुलै रोजी जेव्हा यशस्वी बेपत्ता झाली त्यानंतर तिचे कॉल रेकॉर्ड तपासण्यात आले. कॉल रेकॉर्डमधून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. सी डी आरमधून मिळालेल्या एका नंबरवर यशस्वी बराच काल बोलत असल्याचे दिसून आले आहे. या नंबरवरून यशस्वीला कॉल येत आणि जात सुद्धा होते. नंबरचे डिटेल्स पाहिले तेव्हा हा नंबर दाऊद शेख या तरुणाचा होता. काही वर्षापूर्वी याच्या विरोधातच यशस्वी आणि तिच्या कुटुंबियांनी पोक्सो ॲक्ट अंतर्गत एफ आय आर दाखल केली होती. अशातच बेपत्ता झालेल्या यशस्वीच्या तपासात पोलिसांनी दाऊदचा शोध घेण्यास सुरुवात केली. तरुणी ती तरुणी बेपत्ता झाल्यापासून दाऊदचा फोन बंद होता. यशस्वी ही दाऊदजवळ असेल असा पोलिसांनी अंदाज व्यक्त केला. पोलीस जर शोध घेतील यापूर्वी तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. यशस्वी ज्या अवस्थेत सापडले ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा उभा राहील. यशस्वीच्या प्रायव्हेट पारवर पार्टवर सुद्धा अनेक वार करण्यात आले होते. तिच्या छातीवर अनेक ठिकाणी खुणा होत्या. सर्वात वाईट अवस्था तर तिच्या चेहऱ्याची होती. दगडाने चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला होता. फॉरेन्सिक टीमला पाठवण्यात आले होते. यशस्वी कपडे फाटलेले होते. याशिवाय अनेक ठिकाणी खुणा होत्या. त्यामुळे हत्येपूर्वी यशस्वीवर बलात्कार सुद्धा झाला करण्यात आला होता का असा संशय आता व्यक्त केला जात आहे. मात्र पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आल्यानंतरच याबाबत नक्की खुलासा केला जाऊ शकेल.
तासनतास दाऊदशी फोनवर यशस्वी बोलायची. ज्या दाऊदला यशस्वी आणि ज्या कुटुंबियांनी तुरुंगात पाठवलं होतं त्याच्यासोबतच यशस्वी संपर्क का ठेवत होती असा सवालही या ठिकाणी उपस्थित केला जाऊ लागला आहे. यशस्वी तासनतास याच्याशी फोनवर बोलत होती असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दाऊदच्या मनात यशस्वीबद्दल राग, चीड होती. या त्याला यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवायचं होतं, यासाठी गेल्या पाच वर्षापासून तो याचं प्लॅनिंग करत होता असा पोलिसांनी अंदाज व्यक्त केला आहे. तुरुंगातून सुटल्यावर त्याने पुन्हा यशस्वीशी बोलणं सुरू केलं. आपण केलेल्या कृत्याची माफी मागितली व तिच्याशी मैत्री केली आणि प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. दाऊदनेच यशस्वीची हत्या केल्या केल्याचा तिच्या कुटुंबियांनी आता आरोप केला आहे. तरी पोलीस या प्रकरणात अधिक तपास करत आहेत. Yashshree Shinde या तरुणीची हत्या झाल्याचे सव्वीस जुलै रोजी उघडकीस आले. त्यानंतर तरुणीचे नातेवाईक व जनतेमध्ये आक्रोश व्यक्त केला जात आहे. काल उरण बाजारपेठ बंद केल्यावर संध्याकाळी उशिरा सदर तरुणीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आज उरणमध्ये मोठ्या प्रमाणात समस्त उरणकरांकडून निषेध मोर्चाचे आयोजन केले. उरणमधील यशस्वी शिंदेच्या हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांकडून उरणमध्ये निदर्शने करण्यात येत आहेत. आमचा हा व्हिडिओ आवडला संवाद महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.